मित्रांनो नमस्कार हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणाशी सर्वप्रथम मी नतमस्तक होतो हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना तिलांजनी देण्याचं काम ज्या संजयजी राऊत साहेबांनी आतापर्यंत केलं हयात केलं त्यांनी आमच्या संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजनांवर जे बेछूट आरोप केले जे अपशब्द वापरले त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि संजयजी राऊत साहेब संत तुकारामांचा एक अभंग आहे मेनाहून हुनी मऊ आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे ही भले ही देऊ कासेची लंगोटी नाठाळाचे माती हनू उभाटा गटाचे स्वयंघोषित नेते संजयजी राऊत आता मी स्वयंघोषित नेते या करता म्हटलं नेता म्हटलं तर तो जनतेचा प्रतिनिधित्व करतो नेता म्हटलं ने तर त्याला त्या जनतेच्या समस्येची जाणीव असायला हवी नेता म्हटलं तर जनतेच्या सुखदुःखाची त्याला जाणीव असायला हवी तो जनतेतून निवडून येतो आपण तर मागच्या दारातून आला महायुतीच्या काही आमदारांच्या भरोशावर आपण झालेले खासदार आहात त्यामुळे आपल्याला जनतेच्या प्रश्नाशी तर काही घेर की किंबहुना आपल्याला काही माहीत नाही संजयजीराव साहेब बोलताना विचारपूर्वक बोलत चला संजयजी राव साहेब मर्यादा ओळखून बोलत चला आपण कुणाविरोधात बोलतोय की जी व्यक्ती तब्बल सात वेळा जनतेतून निवडून आलेली आहे जनतेच्या मतावर निवडून आलेली आहे जनतेच्या भरवश्यावर निवडून आलेली आहे जनसेवेच्या भरोश्यावर निवडून आलेले आहे राऊ साहेब बोलतात काय आपण काय अपशब्द उच्चारतात आपण ते अपशब्द आमच्या कार्यकर्ते नाही आमचं काळी धिलावताय आणि आपण ते बोलतात अहो मग काही प्रश्नांची उत्तर आपण देवी माग आपल्या या जगामध्ये कोरोनासारखी महामारी आली होती राऊ साहेब त्या कोरोनासारख्या महामारीमध्ये आदरणीय गिरीश भाऊंनी हो या ठिकाणी शेकडो कॅम्प लावून त्यांच्या आरोग्य दूतांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी हजारो रुग्णांना आधार देण्याचं काम केलं होतं राऊ साहेब आपण कुठे होतात सांगा या प्रश्न उत्तर द्या एखादा कॅम्प घेतला का कोरोनाग्रस्तांच्या रुग्णांसाठी एखादा रेमडेसिवीरचं इंजेक्शन उपलब्ध करून दिलं का आपण सांगा ना राऊ साहेब आदरणीय गिरीश भाऊ जिथे जिथे दुर्घटना होतात तिथे तिथे सर्वप्रथम पोहोचण्याचं काम आदरणीय गिरीश भाऊ करतात जखमींना मदत करतात स्वतः तिथे जाऊन मदत करतात रावसाहेब या महाराष्ट्रातील तमाम हजारो लाखो जनतेला आधार देण्याचं काम आदरणीय गिरीश भाऊ केलेलं म्हणून त्यांना संकट मोचक म्हटलं जातं रावसाहेब संकट मोचक हे तुमच्या नेत्यांनी सुद्धा मान्य केलंय रावसाहेब हे जरा विसरून जाऊ नका स्वतःला काहीतरी मी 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 म्हणायचं आणि काही अपशब्द बरळायचं आणि झाला महाराष्ट्राचा अपमान तुम्ही म्हणजे महाराष्ट्र आहे का राव साहेब महाराष्ट्रातील जनता ओळखते रावसाहेब साहेब संकट मोचक कोण आणि दलाल कोण मी तुम्हाला सांगतो दलाल म्हणजे काय याचं उत्तर देतो तुम्हाला आता ही स्वतःच्या स्वार्थासाठी रावसाहेब साहेब स्वतःच्या स्वार्थासाठी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना तिलांजली देऊन काँग्रेस सोबत युती करून महाविकास आघाडी स्थापन ज्यांनी केली त्यांना दलाल म्हणतात रावसाहेब साहेब आणि दुसरा विषय हा महाराष्ट्र संतांची आणि देवांची भूमी आहे या देवांच्या भूमीत हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांवर गुन्हे नोंदवले गेले ज्यांनी ते गुन्हे नोंदवले त्यांना दलाल म्हणतात राऊ साहेब आणि सर्वात महत्वाची गोष्ट अजून सांगतो पालघर मध्ये ज्या साधू संतांचं सा, हत्याकांड झालं त्या हत्याकांडाला समर्थन देणारे त्यांना न्याय न देणाऱ्यांना दलाल म्हणतात राऊ साहेब या महाराष्ट्राला महाराष्ट्र जनतेला माहिती आहे की दलाल कोण संकटमोचक कोण दलाल कोण आरोग्यदूत कोण ह्या महाराष्ट्राच्या जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे मी मी करत बसू नका आणि मी लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला म्हणजे पत्रकार बांधवांनाही हात जोडून विनंती करेल या महाराष्ट्रामध्ये अनेक असे नेते आहेत की जे महाराष्ट्राच्या विचारांवर चालतात संस्कृतीने चालतात काही सत्तेत आहेत काही विरोधी पक्षात आहेत त्यांची बाईट घेत चला पत्रकार बांधवानं तुम्हाला हात जोडून विनंती करतो आपण काय करत आहात आपल्यातले काही लोक सकाळी उठतात ह्या महाशयांकडे जातात हे महाशय शिव्या देतात अपशब्द बोलतात आणि महाराष्ट्रातील आमच्यासारखी जनता संपूर्ण कुटुंबासहित न्यूज चॅनल बघत असतात आम्हाला अवघडल्या सांगत होतं आमच्यासारख्या हजारो लाखो लोकांना अवघडल्या सांगतो अशा नेत्यांची बाईट ज्या सत्तेतील आणि विरोधी पक्षातही मी ते म्हणतो चार्था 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 की ज्यांना या महाराष्ट्राच्या विचारांचा अर्थ चांगल्या पद्धतीने माहिती ह्या महाशयांची राऊ साहेबांची तुम्ही त्या ठिकाणी भेट घेऊ नका जी मी तुम्हाला हा विनंती करतो एक साधारण कार्यकर्ता म्हणून विनंती करतो आणि राऊ साहेब जरा सांभाळून संकट मोचकांच्या व्यक्तिमत्वाचं जर का आपल्याला मूल्यांकन करायचं असेल जे की आपल्याकडून होऊ शकत नाही कारण ते मूल्यांकन जनताच करते आणि जनता त्यांना सात वेळा निवडून देण्याचं काम करते आहे अपशब्द बोलण्यापूर्वी जरा आपली मर्यादा ओळखा मर्यादेचं उल्लंघन करू नका मर्यादाचं उल्लंघन केल्यानंतर रामायण धरतं हालाकी तुम्ही रामायणाशी फारकत घेतलेली आहे पण तरी सुद्धा सांगतो मर्यादाचं उल्लंघन केल्यानंतर रामायण धरतं संविधानात्मक शब्दांनी आणि संविधानात्मक विचारांनी आपली बाजू मांडत चला त्यामुळे यापुढे लक्षात ठेवा जरा सांभाळून जरा मर्यादा ओळखून त्या ठिकाणी बोलावं हे आपणास विनंतीवजा इशारा देतो आणि थांबतो